टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा नौ महिन्याची गर्भवती असलेल्या बत्तीस वर्षीय महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटामध्ये साडेचार महिन्याचा गर्भ असल्याचे निदान काही दिवसांपूर्वी जिल्हा महिला रुग्णालयात झाले होते या दुर्मिळ घटनेने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं गेलं स्त्री रुग्णालयामध्ये एक फेब्रुवारीला सायंकाळी डॉक्टरांनी या महिलेचे यशस्वी सिझर केलं महिलेने मुलास जन्म दिला असून बाळ आणि माता दोघांची प्रकृती उत्तम आहे पाच लाखांमधून एक आढळणाऱ्या या प्रकाराला वैद्यकीय भाषेत फिट्स इन फिटो म्हटलं जातं नऊ महिन्यांची गर्भवती असलेली बत्तीस वर्षीय महिला काही दिवसांपूर्वी येथील जिल्हा स्त्री रुग्णालयात सोनोग्राफी करण्यासाठी आली होती स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद यांनी सोनोग्राफी केली असता महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटामध्ये आणखी एक अर्भक असल्याचे निदान झाले बाळाच्या पोटात साडेचार महिन्यांचे अर्भक होते निदानानंतर समुपदेशन करत कुठलाही धोका नसल्याचे गर्भवतीस सांगण्यात आले होते दरम्यान एक फेब्रुवारीला प्रसव वेदना सुरू झाल्याने महिला नातेवाईकांनी जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये दाखल केले कर्तव्यावरील डॉक्टरांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील यांना कळवलं ही बाब जिल्हा शैल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या कानावर घालण्यात आली आणि वेळ न दवडता महिलेची प्रसूती येथेच करण्याचं ठरवलं सायंकाळी साडेसात वाजता महिलेस ओटीत घेऊन सिजर करण्यात आलं महिलेच्या गर्भात पूर्णतः वाढ झालेल्या बाळाच्या पोटात आणखी एक गर्भ दिसत असल्याने ही केस डॉक्टरांसाठी आव्हानात्मक होती सिजर करून महिला आणि अर्भक दोघांचाही जीव वाचवणे महत्त्वाचे होते त्यासाठी स्त्री रोग तज्ज्ञ भूल तज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञ सज्ज ठेवण्यात आले होते जन्माला आलेले बाळ दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचे आहे त्याला नवजात शिशु विभागामध्ये ठेवून रात्रभर उपचार करण्यात आले प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्याला अमरावती येथील संदर्भीय ये सेवा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हा शैल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे जे आपल्या इकडे फिट्स आणि फिट्टूचे पेशंट होते रुग्ण महिलाची जी डिलेवरी झाली बाळाची तब्येत कशी आहे एक आपल्याकडे आपण माझी मीडियामध्ये ज्या बाबतीत चालू होतं फेटसिन पिटू म्हणजे एक महिला आहे तिच्या गर्भामध्ये एक बाळाचा आपण म्हणतो बाळाच्या पोटामध्ये बाळ तर हिटसीन पिटू ॲक्च्युली ते बाळाच्या पोटामध्ये बाळ आहे असं हे आपण थोडंसं चुकीचं बोललं जात आहे ते हिटसीन पिटूचा अर्थ असा होतो की एक ही डेव्हलपमेंटल अॅनोमोली आहे आणि या डेव्हलपमेंटल अॅनोमुलीच्या माध्यमातून जे काही बाळाच्या पोटामध्ये एक मासाचा गोळा तयार होतो आहे त्याला आपण पी टी सू पी टू असा नावाचा संबोधलं जातो आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये तर त्या महिलेची डिलिव्हरी परवाला रात्री झालेली आहे त्याचं सिझरीन शिक्षण करण्यात आलेलं आहे आणि जी महिला आहे जी माता आहे तिची प्रकृती अतिशय उत्तम आहे आणि बाळ आपण आपले जे एस एन सी विभाग असतो त्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि वैद्यकीय अधीक्षक जे आपलं अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे त्यांच्यासोबत बोलणी करून त्या बाळाला आपण तिथे पुढील उपचारासाठी संदर्भित केलेलं आहे बाळाची प्रकृती अतिशय उत्तम आहे आज सकाळीच मी डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासोबत बोललेलो आहे आणि जे पिडेट्रिक सर्जन डॉक्टर आहेत ते त्याच्या चाचण्या करत आहेत त्याचा आता एक सी टी स्कॅन जाणार आहे आणि जे काही त्याच्या पोटामध्ये एक मास आहे जो आपण मासाला गोळा म्हणतो तर त्याच्यावर शस्त्रक्रिया त्याच्या प्रायमरी तपासण्या झाल्यानंतर करण्यात येईल जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेज शेअर आणि लाईक करा पाहत निर्भय स्वराज्य